नमस्कार माऊली भक्तांनो, माझ्या भक्तीसागर या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. गजानन महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच महाराजांचरणी प्रार्थना. आज आपण समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज यांची उपासना कशी करायची आहे ते ऐकणार आहोत. ही महत्त्वपूर्ण माहिती ऐकण्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय गजानन. उपासना करीत असताना समोर महाराजांचा फोटो ठेवावा अथवा महाराज समोर आहेत अशी कल्पना करावी. प्रथम अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराज धीराज योगीराज परब्रह्मा सचितानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय असा नामघोष करून उपासनेस आरंभ करावा. आणि त्यानंतर ओम या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे. ओंकार करीत असताना अथवा अन्य नाम घेताना शांतपणे उच्चार करून विशिष्ट संख्या पूर्ण करावी, जसे की अकरा, एकवीस, एकशे आठ. या घाईने नाम न घेता शांतपणे भक्तिभावपूर्ण नाम घ्यावं. दोन, ओम श्री गजानन महाराज की जय या नामजपाचा एकशे आठ वेळा किंवा एकवीस वेळा किंवा अकरा वेळा आपल्याला वाटेल तेवढ्या वेळेस जप करायचा. त्यानंतर तीन नंबर गणगण गणात पोते या मंत्राचा सुद्धा एकशे आठ वेळा जप करायचा. त्यानंतर श्री गजानन जय गजानन या मंत्राचा सुद्धा एकवीस वेळा मनोभावे जप करायचा आहे. त्यानंतर श्री गजानन महाराजांची बावन्नी वाचून घ्यायची आहे आणि वाचून झाल्यावर महाराजांच्या नावाचा नामघोष करून नंतर श्री गजानन अष्टक वाचून घ्यायचे आहे आणि त्यानंतर महाराजांचा अभंग गणगण गणात बोते हे सुद्धा मनोभावे वाचन करायचे आहे आणि त्यानंतर पाच मिनिटाचे मौन धरायचे आहे. पाच मिनिटांचे मौन साधत असताना महाराजांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करावा आणि महाराजांच्या सर्व उपकास उपसकासाठी आणि विश्वकल्याणासाठी प्रार्थना करावी. त्यानंतर समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय असा नामघोष करायचा. त्यानंतर आरती म्हणायची गजानन महाराजाची आणि आरती म्हणून झाली की पुन्हा अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराज धीराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय असा हा घोष करून उपासना पूर्ण करावी. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जय गजानन.